नमस्कार, आई न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. भारताच्या रावे गावातील सुपुत्राची इराण देशामध्ये चमकदार कामगिरी. मिस्टर वर्ल्ड शरीर सौष्ठव स्पर्धा इराण येथे भारताचे प्रतिनिधित्व करत असताना गणेश धाऊ पाटील यांना पाचव्या क्रमांक प्राप्त झाला आणि आपल्या भारत देशाचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर लौकिक केलं. या अगोदर देखील त्यांनी देशामध्ये होणाऱ्या बऱ्याच शरीर सौष्ठव स्पर्धेत gold medal, silver medal, bronze medal मिळवले. त्याचा मोठा भाऊ मनोहर धाऊ पाटील व मनीष पाटील यांच्याकडून प्रेरणा घेत या क्षेत्रामध्ये तो उतरला. वयाच्या 17व्या वर्षापासून त्यानं जिम करायला सुरुवात केली. आज 14 ते 15 वर्ष या वर्षाच्या मेहनतीनंतर पिळदार शरीर बनवलं आणि आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करत असताना काही दिवसापूर्वी इराण येथे झालेल्या शरीर सौष्ठव स्पर्धेत पाचवा क्रमांक प्राप्त केला. अशा चमकदार कामगिरीबद्दल Aai न्यूज परिवाराकडून व ग्रामस्थ मंडळ रावे यांच्या वतीनं गणेश पाटील याचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.